नमस्कार, आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujan.
मौजे बारुळ तालुका कंधार येथे एक दिवसीय ध्यानसाधना धम्मपरिचय शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. नांदेड जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत वाघमारे बारुळकर. त्रिरत्न मानव विकास प्रतिष्ठान केंद्र मुखेडच्या वतीने मौजे बारुळ तालुका कंधार येथे दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसीय ध्यानसाधना धम्मपरिचय शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. या शिबिराचे उद्घाटन फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचाराचे धम्मसेवक तथा उद्योजक आयु किशनराव वनाळे साहेब, डॉक्टर एल एस वाघमारे साहेब, मा सरपंच रंजनाताई आनंदराव वनाळे यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजनाने करण्यात आले आहे. यावेळी धम्मचारी अचलरत्न, धम्मचारी विमलध्वज, धम्मचारिणी रत्नलोचना, धम्मचारिणी आर्यादीपा, धम्मचारी आनंदगर्भ इत्यादींची उपस्थिती होती. शिबिराची सुरुवात धर्मचारिणी रत्नलोचना आर्यादीपा धम्ममित्र शीलाताई सावले यांनी पूजा घेऊन विधायक वातावरण निर्माण केले. तसेच सोनकांबळेताई यांच्या मधुर स्वागतगीतीने सर्व शिबिरात सहभागी झालेल्या बंधू आणि भगिनींचे स्वागत करण्यात आले. मुखेड केंद्राच्या वतीने आयु किशनराव वनाळे साहेब, डॉक्टर एल एस वाघमारे साहेब, सरपंच वनाळे रंजनाताई इत्यादींचा सत्कार करण्यात आला. पहिल्या सत्रात धम्मचारी आनंदगर्भ यांनी प्रास्ताविक व आनापानसती ध्यान यावर माहिती व प्रत्यक्ष सराव करून घेतला. धम्मप्रवाहात उतरूया या विषयावर धम्मचारी विमलध्वज यांनी सुंदर असे प्रवचन दिले. मध्यंतरी वनाळे बारुळकर वाघमारे परिवारांच्या वतीने गोडभोजन दान दिले. दुसऱ्या सत्रात धम्मचारी अचलरत्न यांनी मैत्रीभावान या ध्यानावर सखोल अशी माहिती दिली. शिबिरात आलेल्या बंधू आणि भगिनींनी विधायक असे मनोगत व्यक्त केले. या शिबिरास भोकर, नांदेड, कंधार, नायगाव, देगलूर, मुखेड विविध भागातून एकशे तीस बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी किशनराव वनाळे साहेब, शांताबाई लक्ष्मणराव वाघमारे, आनंदराव वनाळे, माधवराव वाघमारे, आशिष सिरसे, सहदेव वनाळे, सूरज वाघमारे, बालाजी वनाळे, समस्त भीमजयंती मंडळ मौजे बारुळ इत्यादींनी विशेष परिश्रम घेतले.
अरे पायटन नव्हतं पायाला का पुसतो दगडी देवाला. तुला पाण्याची होती रे बंदी दिली भीमा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.